नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की आपली ST म्हणजेच आपलं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आपल्याला किती वर्षापासून सेवा देत आहे? तुम्हाला जुनी लालपरी बस आठवते का, जी आजही काही गावांमध्ये तीच एकमेव प्रवासाचा आधार आहे? पण ही ST बस कशी सुरू झाली आणि आजपर्यंत हिच्यात काय काय बदल झाले ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया MSRTC चा इतिहास आणि विकास. स्वातंत्र्यानंतरच्या काळात महाराष्ट्रातील प्रवास हा एक मोठा प्रश्न होता. त्यावेळी खाजगी वाहतूक सेवा मर्यादित होती आणि प्रवाशांना सुरक्षित व परवडणाऱ्या प्रवासाची गरज होती. याच पार्श्वभूमीवर 1 जून 1948 रोजी मुंबई येथे मुंबई राज्य परिवहन विभाग सुरू करण्यात आला, म्हणजेच BSRTC सुरू करण्यात आली आणि त्यातूनच पुढे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना झाली. सुरुवातीला अगदी मोजक्याच बस गाड्या होत्या. त्यावेळी तिकीटही अगदी काही पैशातच मिळत होते. पण जसा जसा काळ गेला तसे तसे मार्ग वाढत गेले, बसेस सुधारल्या आणि STने संपूर्ण महाराष्ट्राला जोडण्याचे काम केले. MSRTCने वेगवेगळ्या प्रवाशांच्या सोयीसाठी अनेक सुधारणा केल्या. तर आता आपण त्यातील काही महत्त्वाचे टप्पे जाणून घेऊ. MSRTCने 1950 ते 1980 मध्ये ग्रामीण भागांना ST जोडण्याचे काम केले. तर MSRTC मध्ये 1990च्या दशकात STत आधुनिक बस मॉडेल्स आले आणि 2000 नंतर डिजिटल तिकीट आणि ऑनलाईन तिकीट सुविधा सुरू झाली. 2017 मध्ये शिवशाही, शिवनेरी यांच्यासारख्या आरामदायक बस सुरू झाल्या आणि त्यानंतर ST मध्ये बराचसा विकास घडून आला. तर आता तब्बल महाराष्ट्रामध्ये 250 पेक्षा जास्त बस स्थानके आहेत, तर 18,000हून बसेस कार्यरत आहेत. याशिवाय CNG bus, electric bus यासारख्या पर्यावरणपूरक पर्यायांची चाचणीही सुरू झाली. तर मित्रांनो, तुमच्या मनात MSRTC बद्दल म्हणजेच आपल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाबद्दल काही प्रश्न असतील आणि तुम्ही कधी महाराष्ट्राच्या लाडक्या लालपरी बसमधून प्रवास केला आहे का, तुमच्या पहिल्या प्रवासाची काही आठवण आहे का, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जय महाराष्ट्र.